Audio Jungle.
नियती इतकी क्रूर असेल असा विचारही बारामतीच्या आचार्य कुटुंबानं केला नसेल. फोटोत दिसणाऱ्या दोन गोड मुलींचे आजोबा दोन दिवसापूर्वी हॉस्पिटलमधून घरी आले होते. त्यांना ऑटिझम आणि शुगरचा त्रास असल्याने उपचार घेऊन घरी परतले होते. त्यांच्यासाठी फळे आणण्यासाठी त्यांचा मुलगा ओंकार आचार्य हे त्यांच्या दोन्ही मुलींना घेऊन बाजारात गेले होते. बारामतीच्या महात्मा फुले चौकात त्यांच्या गाडीचा टिप्परसोबत अपघात झाला. अपघात इतका वेदनादायी होता की अपघाता झाल्यानंतर ओंकार हे काही वेळ जिवंत होते व ते तेथील लोकांना विनंती करीत होते की माझ्या पोरींचा जीव वाचवा, असे प्रत्यक्षदर्शीने सांगितल्याचे समजते. परंतु त्यांच्या मुलींनी अगोदरच जीव सोडला होता. या तिघांनाही जीव गमवावा लागला. आचार्य कुटुंबात खूपच दुःखात बुडाले होते. लेक व नातीच्या निधनाचे वृत्त राजेंद्र आचार्य यांच्या इतके जिव्हारी लागले की त्यांनी देखील आज सकाळी जीव सोडला. एकाच कुटुंबातील चार जणांनी जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.